हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं. शेतकऱ्याच्या आणि मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Yashoda Ghodke तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आषाढी एकादशी. तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आमच्या जवळच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, मंदिरात जाऊन फराळ हे ते करून आलोत. आणि आज आपल्याला धरायचे आहेत कोळपे. तर इथं आहेत बघा, इथं आहेत हे दोन एकत्र कोळपे आहेत बघा. म्हणजे एका माणसानं हे धरलं तरी पण चालतंय आणि हे एक कोळपं आहे. असं हे दोन माणसानं कोळपे धरले तरी चालतेत. तर आपल्याला ना आता आणखीन एक कोळपं आणायचं आहे आणि ते कोळपं मी धरणार आहे. तर हे आहेत बैल आणि आताशी सुरुवात केली या, इतकं आपलं कोळपायचं झालं आहे आणि आता इकडं सगळं कोळपायचं आहे आपल्याला. आणि आपलं सोयाबीन हे असं आहे. आमच्या इकडं कसं कोळप येते ते पूर्ण आता मी व्हिडिओ करणार आहे आणि नक्की व्हिडिओ बघा. तर आमचं कोळपणं हे ते दिसेल आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर चला आता कोळपे धरल्यानंतर पुढचा व्हिडिओ टाकते मी.
पाणी घाण होते पुन्हा आपल्या हाताची व्हायला चक्क लागत.
तर नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे झाली आता आमची कोळपणी. तर कोळपणीचं रान बघा कसं काळं काळं दिसायले. तर आता झालेली आहे आमची कोळपणी. तरी 6 वाजले आम्हाला कोळपायला सगळं आणि आता आम्ही निघालो घराकडे. तर बघा कोळपल्यालं. तर अशा प्रकारे बघा किती काळं काळं रान दिसते. आणि आपण कोळपणी का करतो तर अशा प्रकारे पूर्ण झाडाला अशी माती माती लागते ना. आणि एकदा जर कोळपणी झाली तर पूर्ण आपलं धान पण सुधारते. तर अशा प्रकारे आपलं आता कोळपल्यानंतर काळं काळं आणि हिरवं हिरवं रान दिसायले. तर अशी झाली आपली कोळपणी आता. तर थांबते इथं व्हिडिओ.